विविध पुरावे जे आरोपींना कठोर शिक्षेपर्यंत पोहोचवू शकतात. आरोपी सुदर्शन घुलेच्या स्कॉर्पिओत हे पुरावे आढळले. ही स्कॉर्पिओ त्याला भेट देण्यात आली होती. वाल्मिक कराडनंच ही स्कॉर्पिओ सुदर्शन घुलेला भेट म्हणून दिल्याचं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. सुग्रीव कराड टोळीच्या विरोधात बोलल्यानं बक्षीस म्हणून ही स्कॉर्पिओ वाल्मिक कराडने विष्णू चाटेच्या माध्यमातून सुदर्शन घुलेला दिली होती, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. सुग्रीव कराड हा देखील वसुली, खंडणी, मारहाणीचे प्रकार करतो. त्याच्यावर देखील गंभीर गुन्हे दाखल आहेत. स्थानिक टोळी वर्चस्वाच्या वादातून स्पर्धेतून सुग्रीव कराड आणि सुदर्शन घुलेमध्ये आधीपासूनच वाद होते अशी माहिती आहे.
तपास करतील जे काय नावं येत आहेत का, यांनीच काही डाव रचला आता मागं राहून त्या धन्या मुंडे यांनीच काही डाव रचून काय त्याला पुढं घातलं आहे का, आणखीन ड्रायव्हर करायचं आहे का, हे प्रकरण दुसरीकडे न्यायचं आहे, काय करायचं आहे, असा काही प्रकार त्यांचा असू शकतो. परंतु जे जे आता नवीन खुलासे होतील या चार्जशीटच्या माध्यमातून पुरवणी अहवालात त्या तपासात खरं काय ते पुन्हा येईल आणि सह आरोपीसुद्धा जास्तीचे पुरवणी आणि त्या तपास जो आता केला जाईल पुरवणी तपास ते अहवालात येतील असं वाटतं.
संतोष देशमुख हत्या प्रकरणी धक्कादायक माहिती समोर आली आहे. संतोष देशमुखांचं अपहरण झाल्यावर पोलिसांनी तब्बल 3.5 तास तक्रार दाखल करून घेतली नाही. पोलीस अधिकाऱ्यांना घडलेला प्रकार सांगितला पण तरी देखील त्यांनी तक्रार नोंदवून घेतली नाही असा खुलासा संतोष देशमुखांचे ड्रायव्हर शिवराज देशमुख यांनी केलाय. पोलिसांनी बसवून ठेवलं, तक्रार हळूहळू लिहायची असते, कायदा बदललेला आहे, पुस्तक पाहून कलम लिहावं लागतं अशी वेगवेगळी कारणं सांगून 3.5 तास फक्त गुन्हा, अपहरणाचा गुन्हा नोंदवून घ्यायला लागला असा बराच वेळ पोलिसांनी लावला असं जबाबातून समोर आलेलं आहे. शिवराज देशमुख याच्या जबाबातून ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना फाशी होईल असा विश्वास धनंजय देशमुखांनी व्यक्त केला. दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर हे स्पष्ट झाले की खंडणी ते हत्येपर्यंतच्या प्रकरणातील सगळे आरोपी हे एकच आहेत, त्यामुळे सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे, अशी आशा त्यांनी केलेली आहे. तर जयराम चाटे याच्या जबाबातील सुग्रीव कराडबद्दल सवाल केल्यावर कुणी काहीही बोललं तरी कुणीही वाचणार नाही असंही धनंजय देशमुख म्हणाले.
कुणी काही बोललं तर याच्यातून कुणीच वाचणार नाही असा मला ठाम विश्वास आहे. कारण का हे ज्या पद्धतीनं सांगत होतो मी की खंडणी ते खून प्रकरणातील सगळे आरोपी एकच आहेत, ते दोषारोपपत्र ज्यावेळेस दाखल झालं त्यावेळेस हे सिद्ध झालेलं आहे. कालच्या तारखेच्या वेळेस तुम्ही जे या प्रकरणातील सरकारी पक्षाच्या वतीनं जे वकील साहेब आहेत, निकम साहेब, त्यांनी देखील स्पष्ट भूमिका मांडलेली आणि सगळे पुरावे दिलेले आहेत की या प्रकरणातील सगळे जे आरोपी आहेत हे कशा पद्धतीने ह्यांचं कृत्य आहे आणि त्यांना फाशीची शिक्षा होणार असा आम्हाला विश्वास आहे.
कळंब शहरातील